मित्रांनो, bigg boss म्हटलं तर कधी कोणता ट्विस्ट येईल काहीच सांगता येत नाही. आता आगामी एपिसोडमध्ये सर्वात मोठा धक्का स्पर्धकांना मिळणार आहे. bigg boss मराठीच्या घरात असे दोन वादग्रस्त सदस्य पोहोचणार आहेत ज्यांनी bigg boss marathi आणि सलमान खानच्या बिग बॉसमध्येही कल्ला केला. bigg boss मराठीच्या आगामी एपिसोडमध्ये घरात एंट्री घेणारे हे स्पर्धक आहेत rakhi sawant आणि abhijeet bichukale. Marathi आणि हिंदी विविध सीझनमध्ये या स्पर्धकांनी वाद, भांडणे, राडा, गोंधळ असं सर्व काही केलं. आता rakhi आणि abhijeet या सीझनमध्ये दिसणार आहेत. सलमान खानने होस्ट केलेल्या bigg boss 14मध्ये rakhi आणि nikki यांच्यामध्ये जबरदस्त राडा झाला होता. nikki शक्यतो कोणाला बोलण्यात ऐकत नाही, मात्र राखीने हिंदी सीझनमध्ये तिला गप्प केलं. शिवाय bigg boss marathi 5मध्ये सुरुवातीपासून दादागिरी करणाऱ्या निक्कीसाठी बिग बॉसने राखीला बोलवावं अशी मागणी सोशल मीडियावर होत होती. आता या चाहत्यांची मागणी पूर्ण झाली असून आगामी एपिसोडमध्ये rakhi आणि तिच्यासोबत बोनस म्हणून abhijeet bichukaleही दिसणार आहेत. abhijeet आणि rakhi यांच्या bigg boss मराठीच्या सहभागाबद्दल बोलायचं झालं तर राखीने चौथ्या पर्वात धुमाकूळ घातला होता, तर बिचुकले दुसऱ्या पर्वातील स्पर्धक होते. दोघांनीही बिग बॉसची ट्रॉफी जिंकली नसली तरी प्रेक्षकांचं मनोरंजन मात्र जास्त केलं होतं. राखीला पाहताच निक्कीचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. शिवाय rakhi येताच abhijeet सावंतच्या मांडीवर बसते आणि तेव्हा घरातील सर्वांनाच हसू आवरत नाही. तर abhijeet bichukale ankitaची शाळा घेताना दिसला. माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.